जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. हा सचिन सुभाष राणे जुचंद्र प्रत्येक गोष्ट प्रकाश झोतात आणतो, पण त्यावेळेस कुणाला त्याचं फारसं गांभीर्य नसतं. वेळ निघून गेल्यावर प्रत्येकजण म्हणतो, राणेसाहेब तुम्ही बरोबर बोलला होतात. पण हे शब्द नंतर ऐकून घेण्यात मला काय फायदा? जेव्हा मी सांगतो तेव्हा तेथे गांभीर्याने घ्या. अजूनही वेळ गेलेली नाही. त्याचप्रमाणे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पण नवीन वर्षाचे स्वागत दारूच्या नशेत करणार असाल तर ते वर्षही तुमच्यासमोर डगमगतच येईल. नवीन वर्षाचे स्वागत दारू पिऊन करायला आपण काय ख्रिस्ती बांधव आहात का? आपला धर्म, आपली नीतिमत्ता, आपली संस्कृती, हिंदू संस्कृती जपण्यात आहे, दारू पिण्यात नाही. मराठी भाषा आणि मराठी माणसाचा आव आणू नका, त्याचे पालनसुद्धा करा. नवीन वर्षाचे स्वागत आपण मंदिरात जाऊनच करा. लाखो भाविक भक्त नजीकच्या मंदिरात जाऊन काकड आरती म्हणूनच नवीन वर्षाचे स्वागत करतील. हिंदू धर्मासाठी एक पाऊल पुढे मी येतो आहे, कारण हिंदू धर्म आपला वारस असेल तरच टिकेल, म्हणून हा व्हिडिओ काढण्यामागचे प्रयोजन आहे. हिंदुत्व जपण्यासाठी हिंदू संस्कृतीप्रमाणे वागायला शिका. दोन पेग पोटात गेल्यावर हिंदू धर्माच्या मोठमोठ्या बाता मारू नका. आपली संस्कृती पंचामृत व तीर्थप्राशन करण्यात आहे. दारू पिऊन धिंगाणा घालण्यात आपली संस्कृती नाही. दारू पिऊन धांगड धिंगा करण्याची आपली हिंदू संस्कृती नाही, हे लक्षात घ्या. सर्व हिंदू बांधवांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आई चंडिका देवी जुचंद्र प्रत्येक हिंदूचे रक्षण करो. प्रत्येकाचा वारस हा हिंदू धर्म टिकवण्याकडे वाटचाल करो. आणि नवीन वर्षाचे स्वागत पहाटे मंदिरात आपल्या मुलाबाळांसह, पत्नीसह, आई वडिलांसह, मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत आई चंडिका माता जुचंद्राचे दर्शन घेऊनच प्रत्येकजण करेल, हा प्रत्येकाला माझा आग्रह आहे. 1 जानेवारी बुधवारी सर्वांनी पहाटे मंदिरात जाऊन आईचे दर्शन घ्यायचे आहे. 1 जानेवारी 2025 सर्वांनी पहाटे मंदिरात जाऊन वार बुधवार या दिवशी आई चंडिका माता जुचंद्रेचे दर्शन घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे 31 डिसेंबरची पार्टी न करता शांतपणे घरी झोपून सकाळी 1 जानेवारी 2025ला बुधवारी सकाळी लवकर उठून दिवाळीप्रमाणे दारात पणत्या रांगोळीने सजून, कंदील लावून, गोडधोड खाऊन साजरा करत आई चंडिका देवी जुचंद्राचे दर्शन घ्यायचे आहे.
माझे हेच म्हणणे असेल, हिंदू धर्म टिकवायचा असेल तर आधी आपली हिंदू संस्कृती प्रमाणे महिलांनी त्यांच्या पतीला व मुलाबाळांना आचरण करायला लावले पाहिजे. सर्व हिंदुत्व जपणाऱ्या स्त्रियांना आग्रह करतो, तुम्ही हिंदू धर्माचे आचरण तुमच्या सांगण्याप्रमाणे करायला लावले पाहिजे. हिंदू धर्म जपण्यासाठी आधी हिंदू संस्कृतीप्रमाणे जगा, हिंदू संस्कृती जपा. हिंदू संस्कृती जपण्यासाठी हिंदू वारसांना नीतिमूल्याचे पालन करायला लावा. आज आपण आपल्या हिंदू धर्माप्रमाणे पालन केले नाही म्हणून पुन्हा पुन्हा गुलामीत गुलामगिरी करूनच जगलो. आता फक्त हिंदू संस्कृतीच्या प्रमाणे जगा, कारण आपण 25% हिंदू आणि ते मात्र 75% आहेत. पण आपण आपली संस्कृती सोडता कामा नये. जर इतर सर्व धर्मीय त्यांची संस्कृती व त्यांची नीतिमूल्य त्यांच्या धर्माचे पालन करतात, तर आपण आपल्या धर्माचे, संस्कृतीचे, नीतिमूल्यांचे पालन केले तर कोणाचे कुठे काय बिघडले आणि बिघडले कुठे? आपला दिवस पहाटे सूर्य उगवल्यानंतर सुरू होतो, तसेच आपले सणसुद्धा पहाटे सूर्य उगवल्यानंतरच सुरू होतात. 1 जानेवारी आपण हिंदू बांधव आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे साजरा करू. 1 जानेवारी हा दिवस आपण आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे साजरा करू, कारण रात्र वैऱ्याची आणि दिवस आपला. पुन्हा एकदा ऐका, रात्र वैऱ्याची, दिवस आपला. जय आगरी कोळी आदिवासी बांधव, सदरक्षणाय खल निग्रहणाय. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि गुलामगिरीने आता जगायचं नाही. आपली एकी आपण कायम ठेवायची, तरच आपला विजय आपण घडवू शकतो. जय महाराष्ट्र.